सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे मुंबई पोलीस भरतीबद्दल. तुम्ही थंबनेल बघितलाच असाल. तर जे काही पोलीस भरती आहे ती पुढे गेलेली आहे. एकंदरीत याच्या अगोदर एक परिपत्रक आलेलं होतं आणि परिपत्रकामध्ये त्यांनी अठरा तारीख दिलेली होती, अठरा जुलै. त्यानंतर त्यांनी अठराला न घेता डायरेक्टली एकोणीसला घेतलेली होती आणि एकोणीस जुलै आणि वीस जुलैचे दोन दिवसाचे हॉल तिकीट त्यांनी अगोदर परवा दिवशी प्रसिद्ध करण्यात आलेले होते. त्याच पद्धतीनं आजचा महत्त्वाचा विषय आहे की जे काही मैदान आहे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं ते वीस तारखेचं पुढे गेलेलं आहे. सो एकंदरीत याचीच इन्फॉर्मेशन आज तुमच्यापर्यंत मी आता देणार आहे. आत्ताचीच अपडेट आहे थोड्या वेळापूर्वीची आणि खूप महत्त्वाचा विषय आहे. काही मुलं हे ट्रेन किंवा बस बुक करत असतील तर त्यांना सूचना आहे, तुमचं ग्राउंड पुढे गेलेलं आहे. सुरुवातीला एक विनंती करतो की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच ऑथेंटिक चॅनलसाठी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ह्याच्या आधी जसं त्यांनी दोन दिवसाचं हॉल तिकीट दिलेलं होतं, त्याच्यामध्ये सगळं काही जे काही प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं, मुलींचं मुलांचं ग्राउंड ज्या पद्धतीने त्यांनी दिलेलं होतं, मरीन लाईन युनिव्हर्सिटीचं ग्राउंड एक होतं, त्याच पद्धतीनं घाटकोपरचं एक ग्राउंड होतं, दोन ग्राउंड फिक्स केलेले होते. आणि अचानकच आज एक डेट पुढची दिली गेली. एकोणीस जुलैचं आहे तसंच आहे, पण वीस जुलैचं आत्ता तरी वीस जुलैचं ग्राउंड पुढे गेलेली अपडेट आलेली आहे, ती तुमच्यापर्यंत मी सांगणार आहे. तर वीस जुलैचं ज्यांचं ग्राउंड होतं तर त्या वीस जुलैचं ग्राउंड हे दिनांक बावीस जुलैला असणार आहे, याची नोंद घ्या. आता ज्यांचं वीस वीस जुलैला ग्राउंड होतं त्यांनी परत एकदा तुमचं जे काय आवेदन अर्जाचा क्रमांक आहे प्लस तुमचं डेट ऑफ बर्थ टाकून नवीन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. खूप महत्त्वाची सूचना आहे, कोणीही याच्याकडे दुर्लक्ष करू नका आणि ऑथेंटिक आणि प्रूफ आहे. थोडे थोडक्यात तुम्हाला ज्या मुलीचं वीस तारखेचं हॉल तिकीट आलेलं ते सुद्धा माझ्याकडे आहे आणि ज्या मुलीचं त्याच मुलीचं बावीस तारखेला हॉल तिकीट जे आलेलं होतं ते सुद्धा माझ्याकडे आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जी आपली मुलगी आहे प्रेरणा म्हणून आहे, ते प्रेरणानं मला सेंड केलेलं होतं. जे काही घटक कार्यालय सीपी मुंबई महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीबद्दल पोलीस शिपाई वाहन चालक भरती शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र नवीन एक प्रवेशपत्र आले. तर शारीरिक मोजमाप तारीख बावीस जुलै दोन हजार चोवीस दिलेलं आहे. याच्या आधीच हिजच वीस तारखेला आलेलं होतं आणि आत्ताच याच मुलगीचं डेट चेंज होऊन बावीस जुलैला आले, म्हणजे दोन दिवस ग्राउंड पुढे गेलेलं आहे. सो अशा पद्धतीनं शारीरिक मोजमाप साठी उपस्थित राहण्याची वेळ जी आहे ती सकाळी पाच वाजता आहे. शारीरिक मोजमाप ठिकाण जे दिलेलं आहे ते Mumbai university ground marine line Mumbai ह्या ठिकाणी असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पदाचे नाव कॉन्स्टेबल ड्रायव्हर ह्याच पद्धतीनं, मुलगीचे नाव प्रेरणा म्हणून आहे, तिनं मला प्रामाणिक सेंड केलं. या मुलीची दोन्ही हॉल तिकीट माझ्याकडे आहे म्हणून मी ह्या मुलगीचं आता तुमच्यापर्यंत मी हे सांगत आहे, लक्षात घ्या. हे फिमेल आहे, याच्यामध्ये सगळी कास्ट वगैरे दिलेलं आहे आणि एकंदरीत यांचं जे ग्राउंड आहे ते वीस तारखेचं बावीस तारखेला ग्राउंड गेलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो हे मुंबईचं ग्राउंड वीस तारखेचं पुढे गेलेलं आहे. एकोणीस तारखेचे अपडेट नंतर लगेचच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. सो अशाच अपडेटसाठी महत्त्वाचं म्हणजे हा चॅनल आपला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा इन्फॉर्मेशन मुंबईच्या तर अजिबात नाही, मुंबईचा सगळ्यांना माहिती आहे, मुंबईबद्दल एकच ऑथेंटिक चॅनल आहे महाराष्ट्रामध्ये, बाकी सगळ्यांचा विषय वेगळा आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता. ज्यावेळी मी याच्या आधी चार पाच दिवसाआधी मी सांगितलेलं होतं की मुंबईला स्टेप बाय स्टेप रिशेड्यूल भेटतील, स्टेप बाय स्टेप त्यांचं ग्राउंड पुढं जाईल आणि हे सुरुवातीला अजून ग्राउंड सुरू व्हायचंच आहे, त्याच्या आधीच हे खरं होत असलेलं दिसून येते.
जे मी आधी सांगितलं होतं ते ग्राउंड चालू व्हायच्या अगोदरच यांनी दाखवून दिले की बाबा मुंबईचं ग्राउंड कशा पद्धतीने होणार आहे. ह्याचा त्रास मात्र शंभर टक्के आपल्या सर्व मुलांना, ह्या विद्यार्थ्यांना होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं परत एकदा सांगतोय, एकोणीस जुलैचं ग्राउंड पुढे गेले की नाही गेले थोड्या वेळात सांगेन, पण आता तुर्तास वीस जुलैचे ज्यांचे ज्यांचे ग्राउंड होते त्या सर्वांचे ग्राउंड दिनांक बावीस जुलैला गेलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे अशाच अपडेटसाठी एक महत्त्वाचा विषय आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन सर्वांनी बघून घ्या, जेणेकरून अशी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन, प्रॉपर इन्फॉर्मेशन एक एक आठवडा अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी प्रामाणिक करतोय. दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला माहित आहे मुंबईबद्दल, आणि आता पण सांगतोय, आपला विषय नाही, ठीक आहे. सो अशाच माहितीसाठी लवकरात लवकर पटापट वेळ न घालवता याच्या खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक लवकर जॉईन करून घ्या. याचा पुढचा व्हिडिओ येणार तो म्हणजे अठरा तारखेचं काय, अठरा तारखेचं काय झालं, सॉरी एकोणीस तारखेचं काय झालं, एकोणीस जुलैचं, वीस तारखेचा तर विषय झालेला आहे. सो सुरुवातीला एवढा मोठा ग्राउंड चालू व्हायच्या अगोदरच मुंबई पोलिसांनी हा असा जर विषय केला असेल तर मग पुढची गणिते सगळी अगणित आहेत, लक्षात ठेवा, अगणित आहेत. सो बघूया कशा पद्धतीने असेल, तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. ओके, सो सर्वांसाठी हा महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, सगळीकडे व्हायरल करून द्या, जेणेकरून सर्वांना कळून येईल, कोणीही जाणार नाही तिथं ग्राउंडला, कोणीही जाणार नाही वीस तारखेच्या ग्राउंडला, नाही गेले तर त्यांचं नुकसान होणार एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हा डिसएडव्हान्टेज होऊन जाईल. ओके, कोणी घाबरून जाऊ नका, आपल्या चॅनलवरती ऑथेंटिक इन्फॉर्मेशन लवकर भेटते, यासाठी पहिला सबस्क्राईब करून घ्या. मी जर सांगतोय, धन्यवाद.